काय दिसल?
चुवा.
कुठे आहे चुवा?
इथे चुवा.
<laughs> शानी तू शानी.
दीदी काय मागत होती? पाणी आणि साड्या मागत होते. म्हणजे सर्वजण बघून जातात.
देखिए, यही लेडी क्वालिटी हाइट एनेक्स में अंदर घुस के बच्चे को लेके जा रही थी. हाँ? अच्छा, अभी उल्टी बात करेंगे तुम? क्या इसको देखे नहीं?
स्टेशनला आणि भाऊजीने मस्त नवीन बिझनेस टाकलेला आहे, बघू शकता हे बघा, <laughs> डायरेक्ट कागदांचा बिझनेस.
जया पाटील दातिवलीवाला नावलय गाजला.
काहीच दिवस दुसरा, आता खाली आलोय मी. बघा यांचं काय चाललंय दोघींचा. बघा तगडीच्या कल्याण घेऊन आल्यात आणि बघा काय झालं.
मला बाबूचे 500 रुपये नाही दिले.
किती दिले? किती नाही दिले? हं? शेंबडे, 500 नाही दिले तुला?
The less ना.
1000 दिले ना?
हा, हजार.
मग हं?
हजार कुठून झाले?
दोन 500 नोटा किती होतं?
हजार.
हा मग मग पाकल्या पाकल्या वेगळे गेल्या ना, त्यांचं डेक वेगळं गेलं. डेंजर आहे दोघी पोरी.
आले वाटतं पप्पाचा.
कुठे बघ यो पेशंट इथं गेम खेळतं पेशंट.
तुझा फेवरेट अनिल दादा.
काहीच बघू शकता, पॉपअप आणले ते वाजवतो बघा ते.
जोरान हो. हा.
परत परत एकदा दाखव, परत दाखव, दाखव ना. मम्मीला फोन लावले.
वाजव. माझे हात झाले, मला वाजवता नाही बघ. हे बघ, हात झाले.
तू वाजू चल.
यो बघ ना, हात झाले बघ ना.
ना ते तुम्हालाच सांगायला गारा बनवी.
यार
त्यांना तो पिवला.
तुझ्या आईला तुला डेंजर आहे झाला कारभार. वाजव नाही का? वाजव आणखी काय?
अजून वाजव. जोरान मार ना.
कशी वाजवतो परत दाखव. असा ठेवायचा आणि पाय आपटाचा. हा नवीन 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 वाजव.
आपण जोरान.
वाव,
चला तर काहीच मम्मीचा गेलो आता बाहेर, त्या आल्या. आता चालू आपण दिव्याला मस्तपैकी भाजी आणायला. तर चला जाऊ, पहिला गाडी पुसतो जाऊन खाली. खूप पेट्रोल किती, पेट्रोल नव्हता गाडीमध्ये, पेट्रोल पण टाकायला लागेल. जाऊन येईल का माहीत नाही, जर आली तर माहीत आण टाकेन, जर नसेल तर मग आता जाता मॅडम. चला कोणता उशीर न करता निघू, तोपर्यंत मम्मी खाली उतरेलच. जस्ट आता घरात आले, लगेच निघलो मी. तर गाईज बघू शकता पोचलोय दिव्यामध्ये आणि तुम्हाला दाखवतो आता ट्रॅफिक पोलीस कॅम्प. बाहेरची रिक्षा बघितली नाही तर लगेच आला आडवा. आता एवढ्या रिक्षा जातील ना काही हिशोब नाही. आता बघा मग बघत राहा फक्त किती रिक्षा जाणार इथून, 5-5 6-6 सीट भरून काय नाही. पण बाहेरची रिक्षा आली का लगे आडवा येतात. तर गाईज पोचलो घरी आणि त्या पोलिसाचा स्कॅम असा आहे का तो फक्त बाहेरच्या रिक्षांनाच पकडतात. गेलेलो भाजी घ्यायला, मम्मी आली म्हणून, नाही तर मग अजून दाखवलं असतं, अजून एकाला पकडलेला. फाईन मारतो सोडून देतो, फाईन मारतो सोडून देतो. म्हणजे त्याचा असं आहे का तिथल्या तिथल्या लोकांनी कितीही भरू दे, सर्व भैया वगैरे त्याही कितीही भरू दे, त्याचं काय ना, त्यांना त्यांना हप्ता भेटतो ना म्हणून. दुसरा काय ना, आता असं स्कॅम ना मी एक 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 बाहेर काढणार आहोत, फक्त बघत राहा. माझ्यासोबत झाला एक, त्याच्यामुळे आता मी ठरवले तर सगळ्यांचं, मग कोणी असो, वलकीचा असो बिनवलकीचा असो, सगळ्यांचं असं बाहेर काढत ना तो पार इज्जत घालवायची त्यांची. काय दिसल?
चुवा
कुठे आहे चुवा?
इथे चुवा लपले
मग याला हात लावायचा का नाही?
आणि शुक्राला चुवा खात
याला हात लावायचा का नाही? याला नाही लावायचा, शॉक लागतो त्याला.
नाही.
काय
हा.
हा, नाही लावायचा, लांब राहायचा.
आता त्याचे कपडा पुसते, कपडे बघ,
हा
कपडे होय.
कपडे हो, कपडा चिटकल त्याला, शॉक लागल कपड्याला.
हं? होय?
मग
आणि झाडून करायचे, झाडमध्ये झाडू करायचा,
हा
झाड बी करत फोल. आता कपडा करत नव्हत, झाडू बी करायचा ना. कशी होता?
<laughs> शानी तू, शानी तशी विजल तुला.
The next day.
काहीच दिवस दुसरा मस्तपैकी मम्मीने बनवले नाश्त्याला काय पास्ता बनवले, तर खाऊन घेऊ पहिला. दाखवतो तुम्हाला पास्ता. इकडे अंडा पण ठेवले, हे बघा पास्ता. तर पहिला प्लेट घेतो, पहिला पास्ता खाऊन घेतो आणि मग नंतर दाखवतो. आमच्या गावात एक काल घटना घडली म्हणजे नाक्यावर, आणि तशीच एक लेडीज आज आले, ती तुम्हाला दाखवतो. काहीच पास्ता वगैरे खाऊन झाला आणि ती महिला दाखवतो तुम्हाला. कोणत्याही धर्माचा अपमान करणे हा माझा हेतू नाही, बिलकुल नाही, कोणताही असू दे. पण ती जर व्हिडिओ भेटली ना मला नाक्यावरती, ती तुम्हाला दाखवतो. पहिला ती महिला दाखवतो. अशा महिलांपासून सावध राहा, कारण की बघा घरात लहान मुलं असतात किंवा नसतात, खेळत असतात, कधी काय करतील सांगता येत नाही बिलकुल. आता आव्याची इथं खाली होती, इकडेच बसलेली होती. काय मागत होती ती? काय मागत होती? पाणी आणि साड्या मागत होती. म्हणजे सर्वजण बघून जातात. आणि मग आता येता दोघीच जणी होत्या, नशीब वरतून मी बघत होतो म्हणून. काहीच बघू शकता ही लाल याच्यामध्ये आणि त्या बाजूच्या त्या दोन महिला, काही काही सांगू शकत ना, डेंजर सीन आहे, सावध राहा सर्वांनी. बघा आपल्या समोर तर मागत होत्या, आता रिक्षामध्ये बसून जाते, म्हणजे किती कॅपॅसिटी आहे त्यांची तुम्ही समजून जावा. हे बघा बसल्या सगळ्या रिक्षामध्ये पिशव्या घेऊन, ज्या कोणी साड्या दिल्या असतील, काय कोणाच्या उचलल्या असेल घराजवळ त्या. तर बघितला आपल्याजवळ म्हणजे एक बहाणा बनवत होत्या, द्या काही नंतर काही द्या. हव्याच्या बायकोकडून पाणी मागत होते, जेवण सुद्धा जेवले सुद्धा तिथं खाली. तोपर्यंत मी म्हणजे पास्ता खायच्या आधी तेव्हा मम्मीने मला सांगितलं का अशा अशा महिला आल्या, आमचा कुत्रा नाही म्हणून अशा गोष्टी घडतात. गेट लावले तरी म्हणजे अनोळखी व्यक्ती तर लवकर येत नाही समजा आतमध्ये, पण या आल्या. आणि इथं तर मागत होत्या, पण तिथं गेल्या तेव्हा रिक्षामध्ये बसून गेल्या, म्हणजे किती कॅपॅसिटी आहे त्यांची बघू शकता. आणि ती व्हिडिओ भेटली ना मला नाक्यावरची तर लगेच टाकतो याच्यामध्ये, तुम्हालाही बघायला भेटेल. म्हणजे असं अनोळखी व्यक्तीला तुम्ही घराच्या आसपास पण फिरून देऊ नका. जी क्वालिटी हाईटची व्हिडिओ होती ती भेटलेली आहे मला, आता ती तुम्हाला दाखवतो ब्लॉगमध्ये. आणि बघा कसे आले हे बघा, बघ शिवा देता, असं शिवा देता, हिला सांगता शिवा देत तर शिव्याच ना देत. हे बघ बरोबर गेटची आवडीच हाईट झाली तिची. हां जेलमध्ये कोंडून ठेवले ते.
तुम्ही ठेवल्या नाही ते.
देखिए यही लेडी क्वालिटी हाइट एनेक्स में अंदर घुस के बच्चे को लेके जा रही थी. चेहरा हटाओ.
कहां से आते हैं?
कहाँ लेके जा रहे थे तुम?
कहीं पे भी नहीं.
मैं कहाँ रहती है?
रिजवाना. सर्दी रोड पे रहते, लेकिन हम वहाँ नहीं जाएंगे. वहाँ हमारे को मौत नजर आती है, वहाँ पे डर लगता है, ऐसा लगता है हमारा आदमी हमको मार रहा है.
तो ये बच्चे लोग को लेके जाके क्या करने वाले थे? किधर लेके?
कुछ नहीं, ये मेरा ही बच्चा है.
अरे वो दो बच्चों को अच्छा प्यार करके लेके जा रहे थे सीधा, सब मालूम है.
नहीं, वो तो मैं बच्चों का ऐसे प्यार कर रही थी, वो मेरा बच्चा है. नहीं, वो मेरा ही बच्चा है.
अभी पुलिस देखेंगे क्या करने का है.
हाँ, नहीं, हाँ.
हर गेट पे सिक्योरिटी.
सिक्योरिटी क्या कर रही थी?
हाँ?
सिक्योरिटी क्या कर रही थी, मुझे क्या मालूम.
अच्छा अभी उल्टी बात करेंगे तुम क्या इसको देखे नहीं?
हाँ, तो फिर सिक्योरिटी क्या कर रही थी?
तर काहीच त्या व्हिडिओमध्ये ती महिला बघा काय बोलते, तिच्याकडे एक लहान मुलगीसुद्धा आहे आणि ती बोलते मी ते त्यांच्यावर प्रेम करत. अरे स्वतःची मुलगी पहिला सांभाळ, नंतर दुसऱ्यांच्या मुलीला सांभाळायला. म्हणजे याच्यामध्ये डाऊट क्लिअर होते की तो 100% ती पोरं पलवण्यासाठी झालेली. तर चला गावामध्ये चालू आहे, काम आहे तो करून येतो.
A few moments later.
काहीच फायनल रेडी झालो आहे आणि कुठे झालो आहे माहिती आहे का, सर्व काही एडिटिंग वगैरे झालं आणि चालू आहे. आता आशिष दादाचा orchestra आहे साबे गावामध्ये, त्याचा शूटसाठी चालू आहे. तर बघूया, तर चला जाऊन आता सेटअप वगैरे लागले की दाखवतो तुम्हाला लोकेशनवर जाऊन. दुपारपासून मी काय ब्लॉग शूट का केला नाही माहिती आहे का, जेवढं पण आहे तेवढं सगळं एडिटिंग करून घेतला, तरी पण एक व्हिडिओ राहिले ती समजा रात्री करीन आल्यावर. बघू शकता आता आशिष दादा सोबत चालू आहे आम्ही, आता एंट्री करतोय. पोहोचलेले आहोत आपण लोकेशनला आणि भाऊजीने मस्त नवीन बिझनेस टाकलेला आहे, बघू शकता हे बघा. <laughs> डायरेक्ट कागदांचा बिझनेस, कागदांचा बिझनेस नाही, मस्तपैकी इथं फायर शो आहे आणि आपलं ते पताका उडवतात त्याला काय बोलतात माझेच लक्षात ना.
हल्दीला आले सर्व पाहुण्यांचं भोईर परिवारांना हार्दिक हार्दिक स्वागत. तसेच मान्य श्री रमाकांत कृष्णा भोईर कुठे असेल यांनी स्टेजवर यायचं आहे. यांच्यातून श्रीफल वाढून कार्यक्रमाची सुरुवात करायची आहे. बायन का नाम तुला खांद्या बघेला, तुला पालखीत मिरवीला. बाबा तुझे बेटीचा बोलावना सांग मना जाशील कवा, बाबा तुझे बेटीचा बोलावना सांग मना जाशील कवा. आय माऊलीचा उभा तुझे भेटीला चैताचे गो सप्तमीला नायलो मी आई तुझे भेटीला, लय भारी आनंद जाईल माझे मनाला, लय भारी आनंद जाईल माझे मनाला.
उद्या हानिल तो सुनेला घरा. रामतानामध्ये काय बैसला वैभव यो नवरा. वैभव देव नवरा मोय बैसला, वैभव देव नवरा मोय बैसला. आईला वारा वारा घालाला, आईला वारा वारा घालाला. आई घालते इंद्राणी वारा, आई घालते पालवी वारा. न्यागा अंजनी वारा माया नवरा भोगोय. घराच्या न्यागा अंजनी वारा माया नवरा भोगोय. कपाला भराला कुंकवानी नागापाली अक्षदा. कपाला भराला कुंकवानी कपाली अक्षदा. नवरा पोकुये वैभवच्या बहिणी भगता राया नवरा पोकुये. न्यागा शैला वैभव नवरा पोकुये. घराच्या न्यागा शैला वैभव नवरा पोकुये.
या पोरं आहेत तो वेगळीच मजा चालू आहे. तिकडे orchestra चालू आहे, खूप सारी मजा चालू आहे, पण या पोरांची वेगळीच मजा चालू आहे. पूर्ण लोलून धुमाकूळ केले, सर्व orchestra चा पैसा यांनीच वसूल केले सर्वांनी. खूप हसू हसू येतं, पण काय मजाही तेवढीच येते. लहान पोरं आहेत, मजा तर झालीच पाहिजे. नाचून नाही पण लोलून या पोरांनी जाम मजा केलेली आहे.
सासून बरी सगळ्यांना बारीच म्हणजे सासून बरी गो सासून बरी.
Control,
आयांचे लोह मी डोंगराचे लोक आयांचा पायांचा जाती गो.
control.
आईचा लाल लाल सारा अंजना आईचा गो, आईचा लाल लाल सारा. रायगड ठाण्यात फेमस हाय, बाबड्या बैलाला सोडत नाही. रायगड ठाण्यात फेमस हाय, बाबड्या बैला नांदत लय मांदते बा, नांदत लय नांदते, सायलिया बागेचा कोण माली ना माईया बागेचा कोण माली. बागेच्या भोवती फुलली सैलिया बागेचा कोण माली ना माईया बागेचा कोण माली. धरते काला मनामध्ये.
वन सागिट गिरो काय निलेश दादा गिरो काय, वन सागिट गिरो काय निलेश दादा गिरो काय. हैदम हैकम कुणाला घाबरत नाही, हैदम हैकम कुणाला घाबरत नाही. वन सागिट गिरो काय निलेश दादा गिरो काय, वन सागिट गिरो काय निलेश दादा गिरो काय. अरे झाला या साऱ्या ये मामा ये मामा तुझे वाचांत कार्याला, ये मामा ये मामा तुझे वाचांत कार्याला.
अरे मामा आयल्या मामा आयल्या त्याची जेवाची सोय करा. मामा आयल्या मामा आयल्या त्याची जेवाची सोय करा.
ये मामा ये.
यो जय पाटील दातिवली वाला नावलय गाजला. यो जय पाटील दातिवली वाला नावलय गाजला. अरे नावलय गाजला हा दादा फेमस झाला.
आई कारल्याचे डोंगरा जाऊन वैसली गो, आई कारल्याचे डोंगरा जाऊन वैसली गो.
नागो भाकरी भोजन शी देत आहे गो. या राजा लोह मी डोंगराचे लोगो, राजा लोह मी डोंगराचे लोगो. पाया काटा पाया काटा हिचे भरलाय गो. पाया काटा पाया काटा हिचे भरलाय गो. आई
फायनली आता वाजलेत बघा किती, आता वाजलेत 12:15. चालू आहे orchestra, बघूया आता किती वाजेपर्यंत चालू राहतं. शूट तर थोडाफार झाले आपला मस्तपैकी, आता फक्त घरच्या मंडळींचा घ्यायचा.
मोठे घरचे कोकणवासे आई कला दिले गे मला मोठे घरा.
तर गाईज फायनली मी निघालो, orchestra अजून वाजतं, चला जाऊ डायरेक्ट. गाडी इकडे लावले. चला तर गाईज मस्तपैकी आता फ्रेश होतो आणि आजचा ब्लॉग येथे एंड करतो. चला भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.